नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. आज तुम्हाला सहा ते सात शेळ्यांची अशी दावण दाखवणार आहे की तुम्ही दावण बघून खुश होणार आहात. दुधाच्या शेळ्या आहेत आणि एक दोन शेळ्या गाभणही आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे. स- सगळ्यात पहिल्यांदा ही हरणी बघून घ्या, मस्तपैकी बसलेली आहे आयटीत ऊन खात. बघा, तिला उठवतो मी आता. उठे, चल उठ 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 हरण उठ, चल चल चल. हे बघून घ्या, बकरी आहे, अं, दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो. अं, जी शेळी दुधाची म्हटलो तिच्या खाली बच्चू नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा तुम्ही, नाही तर माणसां मग यांच्या खाली दोन दोन बच्चे आहे का आणि मग काय किंमत होईल, असं नाही. जी शेळी दुधाची आहे ती फक्त दुधाची आहे. एक एक लिटर दूध त्यांना एका टायमाला मी काढून देऊ शकतो. बघू शकता, सकाळचा टाईम आहे, आता दूध काढून घ्यायचं आहे शेळ्यांचं. पण म्हटलं आज येत आ व्हिडिओ बनवून घेऊ आणि मग दूध काढू. त्याच्यानंतर हे बघा, ही बकरी गाभण आहे. चल बाहेर काढून घेतो यांना आधी. चल का, चल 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 चल. हे बघा, ही शेळी गाभण आहे, बघू शकता. चार महिन्याच्या आसपासची गाभण शेळी आहे. एक महिना किंवा पंधरा दिवस जास्तीत जास्त घेईल. दुसऱ्या झोप्यात गाभण आहे. शिंगल शेळी लागली तर शिंगलसुद्धा भेटेल, लॉटचा लॉट घ्यायचा असला तर लॉटसुद्धा भेटेल. तर शेळी बघून घ्या. अं, त्याच्यानंतर मित्रांनो, अं, ही एक शेळी आहे बघा, कातरलेली आहे. अं, <clears throat> बघून घ्या, दुधाची शेळी आहे तिसऱ्या झोप्यामध्ये आणि एक लिटर दूध एका टायमाला आरामात देते मित्रांनो. बघू शकता तुम्ही. चले, हे बघा, ही शेळी आहे, जबरदस्त मोठं माप आहे मित्रांनो, जबरदस्त उंची विंची पण आहेत. आणि दूध बघून घेऊ शकता तुम्ही, एका टायमाचं दूध आहे, इथं काय ताठून ठेवायचा विषय नाही. अं, बघू शकता. आणि रात्री जर लाईव्हला आले असेल तर ला रात्री या शेळ्यांचं दूध लाईव्ह काढलं होतं मी, एक एक लिटर दूध दिलं होतं यांनी. <clears throat> आणि हे बघा, आता सकाळचा टाईम आहे, शेळी उपाशी आहे, पण काशीवरून अंदाज लावायचा, खाली सडात बी नाही, पण कास बघा केवढी, काशीवरून अंदाज लावायचा शेळीला दूध किती असेल. तिसऱ्या झोपेची शेळी असेल किंवा दुसऱ्या झोपेची असेल, काय असेल ते आता आपली काय घरचं नाही राहत, पण एक अंदाजे आपण म्हणू शकतो की तिसऱ्या झोपेची शेळी आहे. ही बघा, एक लिटर दूध आहे हिला बी. अं, किती झाल्या, तीन झाल्या का, एक पिळ्या शिंगाची, त्याच्यानंतर ही एक आणि त्याच्यानंतर ही एक गाभण. त्याच्यानंतर बघा हे मी मित्रांनो, ही बकरी अं, दोन महिन्याच्या आसपासची गाभण आहे, सध्या दूध चालू आहे तिला. अं, तर अं, कच्ची गाभण शेळी आहे, समजा दूध देते अजून थोडंफार. तर ही एक शेळी त्याच्यामध्ये बघून घ्या तुम्ही, मस्त आराम करते उन्हामध्ये बसलेली. आणि त्याच्यानंतर ही एक माझ्या आवडतीची शेळी पहिल्याच वेतामध्ये आहे, सहा दात पाट आहे, एक लिटर दूध मित्रांनो एका टायमाला देते. बघू शकता, कात्रेला असल्यामुळं केस नाही येत अंगावर, नाही तर कोणी म- म्हणाल रोग बीग व्हायले काय काही, कारण बऱ्याच लोकांना शंका पडते की बाबा केस नाही म्हणजे काहीतरी रोग आहे का. रोग वगैरे काही नाही आहे, केस कातरलेले आहे शेळीचे.
तर ही एक शेळी मित्रांनो एक लिटर दूध आपण तिचं काढून देऊ शकतो एका टायमाला बरं का. आता हिचंही दूध मी रात्री लाईव्ह काढलं होतं, ज्याला विश्वास बसत नसेल कालची लाईव्ह जाऊन बघा, संध्याकाळी सगळ्यात पहिलं दूध हिचंच काढलेलं आहे. चल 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 चल, हे बघून घ्या, रात्री लाईव्ह काढलेलं दूध हे पूर्ण साफसुथरं काढून घेतलं होतं आपण दूध. तर शेळी बघून घ्या तुम्ही, नंबर एक क्वालिटीची शेळी आहे, बिगर लोळ्याची शिवाय पहिलं रोज पाट आहे, माप उंच पूर्ण आहे, एक लिटर दूध एका टायमाला देते. किती झाल्या? पाच शेळ्या झाल्या बघा. हे बघा एक, त्याच्यानंतर ही दोन. शेळी बघून घ्या, क्वालिटीची आहे, मस्त आहे, वान आहे, गुण आहे, सडात सडपारंब्यात आणि शरीरात एकदम साफसुथरी शेळी आहे. ही सुद्धा दुसऱ्या वेतात तिसऱ्या वेतात शेळी असेल. त्याच्यानंतर ही शेळी तर मी तुम्हाला दाखवलीच, एक लिटर दूध हिला पण आहे. <clears throat> बघून घ्या चमक, शेळ्यांच्या अंगावरली चमक बघायची मित्रांनो, कारण चमकच शेवटी क्वालिटीमध्ये चमकच विकल्या जाते. चल, आणि ही एक गाभण शेळी आहे. तर ह्या शेळ्या जर कुणाला लॉटच्या लॉट पाहिजे असेल, आता हे बघा माझ्याकडे ही शेळीसुद्धा आहे विक्रीसाठी, पण ही मी तुम्हाला दाखवणार नाही कारण ती क्वालिटी थोडी लो आहे, पण जी क्वालिटी आहे ना तीच क्वालिटी मी तुम्हाला दाखवतोय. ही शेळी बी मी अशी सस्त्यात मस्त देऊन टाकीन, त्याच्या खाली बोकड बी पाहिजे असेल कोणाला, ती एक बोकड पोचती तिच्यावर, पण मग जी क्वालिटी ती मी तुम्हाला दाखवतोय की ज्या शेळ्या क्वालिटीच्या आहे, ज्यांना दूध आहे. आता हे बघा ह्या शेळीची कास बघून घ्या, गाभण आहे अजून एक महिन्याभरात पंधरा दिवसात येऊन जाईन, कास लवकर सोडली ती ना. शेळी बघा क्वालिटी. त्याच्यानंतर हे बघा, तर ही क्वालिटी घ्यायची असेल तर लवकर संपर्क. हां, त्याच्यानंतर ही एक पहिलं रूप पाट आहे, पाट बघून घ्या, पहिला रोज पाट आहे, शिंग बिंग एकदम ओकेमध्ये, सहा दात पाट आहे. आणि आता हिला तर बच्चे पाजून दिले, त्याच्यामुळे दूध दाखवू कसं मला ते प्रश्न पडला, पण तरी बी दाखवतो. हे बघा कास बघून घ्या खाली, <clears throat> हिला तर पिल्लच पाजतोय मी, अशातला विषय आहे बघा. तर पाच सहा शेळ्या आहेत. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, ही सस्त्यात मस्त देऊन टाकेल मी कोणाला. हिला तर मी सध्या एक पिल्लू पाजतोय, एका टायमाला एक पिल्लू पाजवतोय, तसे दोन पिल्लं पितात, पण एक मोठं पिल्लू पाजून देतो मी तिला. <clears throat> शेळी तीन चार वेताची, चार पाच वेताची असेल. जर कोणाला कोकरू पाजायला वगैरे लागत असेल तर व्यवस्थित किमतीत आपण देऊन टाकून, जर नाही घेतली कोणा तर मी जे कोकरू आणून तिला पाजू शकतो, असा माझा एक प्लॅन आहे. तर जर कोणाला या शेळ्या पाहिजे असेल तर लवकरात लवकर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. माझा नंबर खाली दिलेला आहे. शेळ्या मित्रांनो हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावर आहे. त्याच्यानंतर बघा ही एक फळकर पाट आहे, बारा चौदा महिन्याची पाट आहे, जवळपास तीस किलोच्या आसपास वजन असेल. पाट बघून घ्या कशी मस्त नंबर एक.
क्वालिटी पाठी हिला बी मागं कात्रीलं होतं, आता चोपडी झाली मस्तपैकी. बघून घ्या, दोन दात करते आता. आणि ही पाट असेल एक दहा महिन्याच्या आसपासची. पाट बघून घ्या, क्वालिटी बघून घ्या. पंचवीस किलोच्या आसपास हिचंही वजन असेल आरामात. तर ह्या दोन पाठी जरी कोणाला घ्यायच्या असेल तर भेटून जातील, नाही बी घेतलेत मी या घरी सांभाळणारे. पण जर पाहिजेच असेल कोणाला जोडाच्या जोडा तर आपण देऊन टाकू व्यवस्थित रेटमध्ये, काही अडचण नाही आहे. श पाठी बघून घ्या तुम्ही, नंबर एक क्वालिटीमध्ये. आता लागवडीच्या जोगत्या पाठी बरं का, आता हिटवर येऊन गेल्या होत्या. हे बघा, हिला तर आता बारा महिने झाली. हे बघा, शेपटीला अजून घाण लागलेली तुम्हाला दिसत असेल. आत्ताच हिटवर येऊन गेली पाठ. तर जर कोणाला पाहिजे असेल या दोन्ही बी पाठी तर पाठी बी भेटून जातील. पाच शेळ्या आणि दोन पाठी जर कोणी घेत असेल व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. पाठीची किंमत वेगळी होईल, शेळ्यांची किंमत वेगळी होईल. एक एक लिटर दुधाची गॅरंटी मी देतोय. हे बघा, ही एक शेळीला एक लिटर दूध आहे, कास बघून घ्या. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, हिला सुद्धा एक लिटर दूध आहे. त्याच्यानंतर पलीकडली शेळी गाभण आहे, तीन झाल्या का. त्याच्यानंतर ही एक पाठ आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवली ही एक खालची बसली शेळी. आणि त्याच्यानंतर ती जी होंडी दाखवली मी त्या तिकडे बसली ती, तिकडे उभा आहे बघा. अशा सहा शेळ्या आहेत, दोन पाठी, असे आठ जनावरं पूर्ण आहेत. आठ जनावरांची किंमत एकदम व्यवस्थित लावून देईन जर, आणि पार्सल बी करून देऊ आपण, फक्त भाडं तुम्हाला द्यावं लागेल. फोनवर तुम्ही किंमत बोलू शकता. दुधाच्या शेळ्यांखाली पिल्लं नाहीत, फक्त दूध आहे. सकाळ संध्याकाळ एक एक लिटर दूध देतात शेळ्या. आणि पाठी तर फळकर पाठी आहे, खाली पाठी म्हणून मी देणार आहे. जर कोणाला लॉटच्या लॉट पाहिजे असेल तर संपर्क करा. आपलं काय जे अंतर होईल त्या हिशोबानं कमीत कमी भाड्यामध्ये तुम्हाला पाठी मी तुमच्या घरी आणून घालील, त्याच्यातही काही विषय नाही आहे. व्यवस्थित रेटमध्ये पिकअपच्या भाड्यापेक्षा तर दोन चार हजार रुपये कमीच घेईल भाडं, त्याच्यात काही विषय नाही आहे. पण शिळी बघा नंबर एक, वाह. जास्त लांब असलं तर बरं का, नाही ते माणसान पुरंच भाडं दोन हजार व्हायचं आणि तुम्ही माणसान भरा मग भाडं, असं नका करू. काय जे होईल ते पेट्रोल पाण्याचा खर्च फक्त बस. हे बघा, हे शेळ्या बघा क्वालिटीमध्ये मस्त आहे, एक नंबर. चला, सकाळचा टाईम आहे, उपाशी शेळ्या अजून गोठा बी झाडलेला नाही. हे बघू शकता, खालचं ग्राउंड झाडलं होतं ते बी पूर्ण हे करून टाकलं. तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या आणि शेळ्या खरेदीसाठी संपर्क करा. धन्यवाद.